मी वनिता शिवाजीराव शिंदे बोलते. कारण एवढी सुपीक जर जमीन जात असेल तर या प्रकल्पाचा काय फायदा आहे? चांगली जमीन जाऊन जर अशा लाल जमिनी, मातोड्याच्या जमिनी जर पिकतात का? चांगल्या जमिनीची अशी आवश्यकता असून जर शेतकऱ्याला देत नसतील, हे आम्ही होत देणार नाही. कारण जान देंगे पण जमीन नहीं देंगे. एवढे सगळे लोक जमा झाले, कशासाठी झाले? जमीन पाहिजे. तुमचे तुमचे घर भरण्यासाठी हे प्रकल्प आहे. आम्ही प्रकल्प मागितलेल्या मजुऱ्या का देणं झाले? सात बारा कोरा करा म्हणलं तर ते होत नाही, दुसरं काय करा म्हणलं ते होत नाही. ते 1,500-1,500 रुपये टाकून आम्हाला सगळं एवढे सगळे कोण्या मालाला भाव नाही, कोणत्या जमिनी चालल्या. हे जमिनी आम्ही जाऊ देणार नाही, हे धरण होऊ देणार नाही. आम्हाला याची काही गरज नाही. आमच्या लेकरं बाळ कशावर शिक्षण करायचं, कशावर लग्न करायचे, काय कशावर करायचं? त्यांना आजच काय भीक मागायला पाठवायचं का? आम्हाला भीक मागायचं का? आमच्या सासरी सासऱ्यानं, आजच सासऱ्यानं आंबाड्याच्या भाकरी खाऊन, अशी रोज मंजुरी करून, पाणी पिऊन, बिना भाकरीचं राहून ही जमिनी घेतलेल्या होत्या. काय कोणाच्या बापाच्या घरच्या, सरकारच्या बापानं दिल्या का जमिनी? आणि जमिनी देतात का? त्यांनी अगोदर जमिनी द्यावा, नंतर आम्हाला इथून उठून लावा. पाण्याची काहीच गरज नाही आम्हाला, एवढंच पुरी होते आमचं. आम्हाला एवढी जर पाण्याची गरज आहे, बंधारे बांधून द्या की. आता सांगितलं की बंधारे बांधा म्हणून. जलविद्युत प्रकल्प काहीच गरज नाही. कोणा मागितलं आहे? मनानच द्यायचं, त्याच्या घरा भरायच्यात हे प्रकल्प उभा केला. आमचं हे धरण नाही, आमचं शेतकऱ्याचं मरण आहे त्याच्यामध्ये. आम्हाला ढकलून दिल्यासारखं आहे त्या धरणामध्ये. आम्हाला काहीच गरज नाही या पाण्याची.